नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही विहंग दृश्य तुम्ही पाहत आहात ही आहेत मागच्या काही वर्षांपूर्वीच्या जायकवाडी धरणातले. महा मराठवाड्यातल्या प्रत्येक माणसाला हे दृश्य पुन्हा एकदा बघायला निश्चितच आवडणार आहे आणि त्यासाठीच आम्ही आज जायकवाडीमध्ये किती पाणीसाठा आहे आणि मागच्या सहा दिवसांपासून जो नाशिक या विभागामध्ये पाऊस कोसळतो आहे त्या पावसामुळे जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची आवक होतीये ती आवक आता पाच टक्क्याने वाढल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा नाशिकच्या भागामध्ये पाऊस पडला की जायकवाडीला पाणी येतं. भंडारदरा त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर या भागांमध्ये पावसाची चांगली रिमझिम मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि नाशिक जिल्ह्यातली धरणं देखील भरतात आणि त्यामुळे आता जायकवाडीकडे पाण्याचा ओघ वाढतो आहे. तर मंडळी, सध्या सात हजार सातशे एकोणावीस क्युसेस अशा वेगाने जायकवाडीकडे पाणी धावतं आहे आणि या संपूर्ण पाण्याची अधिकृत आकडेवारी देखील आता समोर आलेली आहे. तर मंडळी, हा ही ती आकडेवारी आहे जी अधिकृत आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाकडनं देण्यात आलेली आहे. ही आज सकाळची आकडेवारी आहे, दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसची आकडेवारी आहे. मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प, महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या धरणांमध्ये किती पाणीसाठा आहे ते देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि जी धरणांची पाण्याची सध्याची क्षमता आहे ती देखील दाखवण्यात आलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण आता जी स सर्व धरणं आहेत महाराष्ट्र राज्यातली ती एकूण सहा विभागांमधली दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणं आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण असे सहा विभाग आहेत आणि या सहा विभागांमध्ये दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणं आहेत. तर या दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणांमध्ये आजचा जो पाणीसाठा आहे तो एकसष्ट पॉईंट चोवीस टक्के आहे आणि मागच्या वर्षी याच तारखेला सत्तावन्न पॉईंट बावन्न टक्के इतका हा पाणीसाठा होता. ही ही टक्केवारी आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. तर आता आपण बघूयात जायकवाडीची काय कंडिशन आहे, जायकवाडीमध्ये कशा पद्धतीनं पाणी येत आहे. तर अशी खूप सारी धरणं आहेत मंडळी, नऊशे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव ही धरणं आहेत छोटी मोठी सगळी मिळून. त्यातली जायकवाडीचं पाणीसाठा काय आहे ते बघूयात. छत्रपती संभाजीनगर पहिलं आहे आपेगाव आणि दुसरं आहे जायकवाडी. तर जायकवाडीची आजच्या तारखेची नोंद आहे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसची नोंद आहे. सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटाला घेण्यात आलेली ही नोंद आहे. मृत साठा हा सातशे अडोतीस पॉईंट अकरा दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा दोन हजार एकशे सत्तर दशांश त्र्याण्णव दशलक्ष घनमीटर इतका आहे. एकूण जलसाठा दोन हजार नऊशे नऊ दशांश झिरो चार दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर उपयुक्त जलसाठा हा दोनशे पंधरा पॉईंट दहा दशलक्ष घनमीटर आहे. एकूण जलसाठा हा नऊशे त्रेपन्न दशांश वीस दशलक्ष घनमीटर आहे. तर आजचा दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस आजचा जायकवाडीमधला जलसाठा हा नऊ पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतका आहे, जो याच तारखेला मागच्या वर्षी बत्तीस पॉईंट पंचावन्न टक्के इतका होता. तर मंडळी, ही जायकवाडीची पाण्याची स्थिती आहे. आज जायकवाडीमध्ये सात हजार सातशे एकोणावीस क्युसेस या वेगाने पाणी जायकवाडीकडे येतं आहे. निश्चितच ही टक्केवारी काही दिवसात सुधारणार आहे. नऊची दहा होतील, दहाची पन्नास होईल, शंभर टक्क्यांपर्यंत जायकवाडी धरण भरो ही कामना सदिच्छा सर्वांच्याच मनात आहे. तर आणखी देखील काही महत्त्वाची धरणं आहेत महाराष्ट्रातली, ज्यामधलं गोसीखुर्द हे अत्यंत महत्त्वाचं धरण आहे. त्यामध्ये आज अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव इतका जलसाठा आहे. तर नाशिक जिल्ह्यातली धरणं किती भरलेली आहेत ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू, कारण नाशिकमधनं जो पाण्याचा प्रवाह आहे तो जायकवाडीकडे येतो. त्यामुळे नाशिकमध्ये सध्या काय परिस्थिती येते बघूयात. अर्जुन सागर शेहेचाळीस टक्के भरलं आहे आजच्या तारखेला. भाम धरण शंभर टक्के भरलं आहे. भावली धरण नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं आहे. चणकापूर हे पस्तीस पॉईंट तीस टक्के भरलं आहे. दारणा हे पंच्याऐंशी पॉईंट बावन्न टक्के भरलं आहे. गंगापूर गंगापूरमधनं जो विसर्ग होतो तो थेट जायकवाडीला येतो, तर एकोणसत्तर पॉईंट पंधरा टक्के दा गंगापूर भरलेला आहे. गिरणा धरण हे सोळा पॉईंट चौदा भरलेलं आहे. कडवा धरण पंच्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस भरलेलं आहे. तर करंजवण हे धरण चोवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के भरलं आहे. मुकणे हे धरण चाळीस पॉईंट पंचावन्न टक्के भरलं आहे. ओझरखेड हे धरण झिरो पॉईंट झिरो तीन टक्के भरलेलं आहे. पालखेड हे धरण त्रेसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के भरलं आहे. पुणेगाव हे धरण अडतीस पॉईंट सत्तेचाळीस भरलेलं आहे. तीसगावची आकडेवारी नाही आहे. वैतरणा प्रकल्प जो आहे तो सत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के भरलेला आहे. वाघाड हे धरण सत्तेचाळीस पॉईंट बासष्ट टक्के भरलेलं आहे आणि वाकी धरण हे बावन्न पॉईंट सहासष्ट टक्के भरलेलं आहे. तर नाशिकमधली धरणं ही एकूण चोपन्न पॉईंट सत्तावन्न टक्के भरलेली आहे आणि जी मागच्या वर्षी एकसष्ट पॉईंट पंचेचाळीस इतकी होती. तर मंडळी, नाशिकमधनं जो विसर्ग होतो तो गंगापूर, त्याचबरोबर इतर काही धरणांच्या माध्यमातून होतो. गंगापूरचं पाणी थेट जायकवाडीला मिळतं. गंगापूरमध्ये आता सत एकोणसत्तर पॉईंट पंधरा टक्के आजच्या तारखेची नोंद गंगापूर धरणाची आहे. तर दूधगंगा, राधानगरी, तिल्लारी, तुळशी, ही कोल्हापूर जिल्ह्यातली धरणं आहेत. दूधगंगा सत्याऐंशी टक्के भरलं आहे, राधानगरी अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के भरलं आहे, तिल्लारी सत्याऐंशी टक्के भरलं आहे, तुळशी पंच्याण्णव टक्के भरलं आहे. पुण्यातली धरणं आहेत मंडळी, पुण्यात बारा धरणं आहेत, माफ करा बावीस धरणं आहेत. नीरा देवधर त्र्याण्णव टक्के भरलं आहे, डिंबे पंच्याऐंशी टक्के भरलं आहे, भामा आसखेड पंच्याऐंशी पॉईंट पंधरा टक्के भरलं आहे, येडगाव बहात्तर टक्के भरलं आहे, चाकसमान चौऱ्याण्णव टक्के भरलं आहे, पिंपळगाव जोगे सत्याहत्तर झिरो पॉईंट सत्याहत्तर टक्के आहे, वडज छप्पन्न पॉईंट सत्तावीस टक्के आहे, माणिकडोह अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहे, घोड सदुसष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के आहे, पवना एक्क्याऐंशी पॉईंट छत्तीस टक्के आहे, भाटघर शंभर टक्के भरला आहे, खडकवासला चौऱ्याऐंशी पॉईंट नव्याण्णव टक्के भरला आहे, पानशेत त्र्याण्णव पॉईंट एकवीस टक्के भरला आहे, वरस त्र्याण्णव पॉईंट एकतीस टक्के आहे, गुंजवणी सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी टक्के आहे, टेमघर नव्याण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के आहे, मुळशी टाटा धरण एकशे तीन टक्के भरलं आहे, क्षमतेपेक्षा जास्त भरलं आहे, लोणावळ्यातलं टाटा धरण बासष्ट पॉईंट ऐंशी टक्के भरलं आहे, वळवण येथील टाटा धरण एकोणऐंशी पॉईंट ऐंशी टक्के भरलं आहे, शिरवटा टाटा चौऱ्याऐंशी पॉईंट चार टक्के भरला आहे, ठोकरवाडी टाटा ब्याण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के भरला आहे, कुंडली टाटा सत्याऐंशी पॉईंट अडतीस टक्के भरलेला आहे, तर सांगलीतलं वारणा धरण हे ब्याऐंशी पॉईंट दहा टक्के भरलं आहे. तर अशा पद्धतीची ही महाराष्ट्रातली टक्केवारी आहे. सर्वात मोठे प्रकल्प, एकूण प्रकल्प हे ती संख्या इकडे सध्या नाही आहे. तर सर्व मोठ्या धरणांमध्ये आता सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के पाणीसाठा आहे, जो ह्याच वर्षी ह्याच तारखेला त्रेसष्ट पॉईंट एकतीस टक्के होता. महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातली धरणं ही खूप मोठ्या प्रमाणात भरलेली आहे, त्यामुळे एक महत्त्वाची धरण जे आहे जसं की आपलं जायकवाडी आहे, तसंच भीमा उजनीचं जे धरण आहे भीमा नदीवरचं सोलापूर जिल्ह्यातलं ते त्र्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के भरलं आहे. त्यामुळे निश्चितच पश्चिम महाराष्ट्रातली सोलापूर जिल्ह्यातली आणि बारामती इंदापूर या भागातली भीमा आणि उजनी धरण हे त्र्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के भरलं आहे, जे मागच्या वर्षी केवळ चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के होतं. त्यामुळे निश्चितच सोलापूर आणि या भागातल्या शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या माध्यमातून दिसतो आहे. जायकवाडी हे थोडंसं कमी आहे, पण जायकवाडीमध्ये आवक ही सातत्याने सुरू आहे. सात हजार सातशे एकोणावीस क्युसेसने पाणी जायकवाडीकडे येत आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.